नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अस्तरवर माप टाकून मी अस्तर कट करून घेतलेला आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच, बाहीची घडी आहे 8 इंच आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा, बाही दोन्हीही बाही बरोबर धरायचे आहेत आणि माप टाकून घ्यायचे आहेत. बघा समोरच्या बाजूनी मी 1.25 इंच घेतलेला आहे आणि त्याच्यावरी 2.25 इंच अशा दोन खुणा केलेल्या आहेत ही बाही डिझाईनसाठी. तर बघा इथं पाकळीचा आकार देऊन कशा पद्धतीने डिझाईन तयार होणार आहे आणि समोरच्या बाजूने असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुमच्या बाहीला खूप छान आकार येईल. तुम्ही जर अशा पद्धतीने डिझाईन केला तर बाही खूप सुंदर दिसेल. तर आता इथं डिझाईन कट करून घ्यायची आहे बघा. तर मी दोन्हीही बाही एकसाथ कट करून घेत आहे. तुम्हाला जर या मधल्या पाकळीचा अंतर जर जास्त ठेवायचा असेल तर तुम्ही 3 इंचापर्यंत ठेवू शकता आणि त्याची रुंदी 1 इंच 1.25 इंचापर्यंत घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही बाही कट करून झालेली आहे. तर आता मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि दोन्हीही साईडने टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि कडेने बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा आता समोरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर बाही शिवते वेळेस सावकाश शिवायची आहे, कारण ही डिझाईनची बाही आहे आणि लहान बाहीवर अशी मी डिझाईन केलेली आहे. तर जसा बाहीला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा बाही आपली समोरच्या साईडने आणि डिझाईनच्या साईडने शिवून झालेली आहे. तर दोन्ही टाचण्या काढून घ्यायच्या आहेत आणि मधला कपडा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे आणि कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर आता बाहीच्या बघा समोरून आपण शिवून घेतलेला आहे. तर आता त्याला कडेने कट देऊन घ्यायचा आहे. पूर्णच मी समोरच्या बाजूने डिझाईनला कट देऊन घेणार आहे. आता आपल्याला हा कपडा सवाशी करून घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने सवाशी करून घ्यायचा आहे. जिथं कोण आलेले आहे तिथं थोडंसं कशाच्या तरी साहाय्याने व्यवस्थित कोण शिवते वेळेस बघायचं आहे. कपडा जर आतमध्ये असेल तर सुईच्या किंवा मार्तुलच्या साहाय्याने आपल्याला बाहेर काढून दोन्हीही टोक एक समान आले पाहिजे. तर अशा पद्धतीने ही डिझाईन शिवून घ्यायची आहे. तर तुम्हाला डिझाईनचा अंतर जर मध्ये जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 1.25 इंच 1 इंच असं त्याचं अंतर घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून तयार झालेली आहे बघा समोरच्या बाजूने. तर इथं अशी डिझाईन तयार होणार आहे. तर साईडचंही अस्तर जोडून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर ही ब्लाऊज पीस साडीतली नाही तर हा ब्लाऊज वेगळा घेतलेला आहे, कस्टमरचाच ब्लाऊज आहे हा. तर बघा अस्तर जोडून झालेला आहे, साईडचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर आता इथं काय करायचं आहे, लेस लावून घ्यायचा आहे. बघा समोरच्या साईडने लेस इथं मी नाजूक घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त पसर आणि मोठी लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी नाजूक अशी लेस लावून घेणार आहे. बघा तिथं जिथं कोण आहे आपलं टोक बाहीचं जे डिझाईनचं टोक आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस असं मुडपून शिवायची आहे, नाहीतर थोडंसं क्रॉसमध्ये धरून शिवून घ्यायचं आहे, तरच तुमच्या डिझाईनला आकार येईल. बघा तुम्ही जर सरळ शिवून घेतला तर डिझाईनला आकार येणार नाही, तुमची डिझाईन ही वेगळी दिसेल, पाकळीच्या आकाराची डिझाईन दिसणार नाही. मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छोटा व्हिडिओ आहे, अगदी कमी वेळामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर लेस लावून झालेली आहे, तर त्या लेसवर तुम्हाला ही अनेक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे, कारण लेस ही एक साईडनं आदर होणार आहे, म्हणून त्यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायचं आहे. लेसवर डबल शिलाई मारून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता इथं जी समोरची जी दोन्ही टोकं आहेत ती दोन्ही टोकं शिवून घ्यायचं आहे. बघा मी सुई दोऱ्याने शिवून घेत आहे. मशीनवर शिवायला गेलं तर लेसवर दोरा दिसेल, म्हणून आतल्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. एकमेकावर जर टोक ठेवून जर शिवून घेतलं तर तुमची डिझाईन ही बिघडेल, म्हणून ती एकमेकासमोर टोक ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर आता असा एक चौकोनी कपडा घ्यायचा आहे आणि त्याचं एक छोटंसं लटकन तयार करून घ्यायचं आहे. बघा असं लटकन शिवून झाल्याच्या नंतर त्याला सवाशी करून घ्यायचं आहे. बघा लटकन सवाशी करून घ्यायचं आहे ही, आणि याला आता सुईने शिवून घ्यायचं आहे. बघा सुई दोऱ्याच्या साहाय्याने याला आता मी शिवून घेणार आहे. बघा किती छान बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो डिझाईन बघून झालीच असेल तर डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, तर कोणीही अशी डिझाईन शिवू शकता. तर दोन्ही बाहीची डिझाईन शिवून तयार आहे, तर तुम्हाला मी एकाच बाहीची डिझाईन शिवून दाखवलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा डिझाईन कशी वाटली आणि धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.